नीटची तयारी करणारे सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपला पाल्य नीटची तयारी करत आहे, परंतु नीट परीक्षेच्या माध्यमातून नेमका कोणत्या कोर्सेसला ॲडमिशन घेतलं जातं, M B B S, B D S व्यतिरिक्त अजून कोणते कोर्सेस आहेत ज्या कोर्सेसला आपल्याला नीट परीक्षेच्या माध्यमातून ॲडमिशन मिळत असतंय. आपण ज्या बाबीची तयारी करतोय त्या परीक्षेचा नेमका उपयोग आपल्याला मेडिकल ॲडमिशनसाठी कशा पद्धतीनं होणार आहे. पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेसचे ॲडमिशन आणि त्यानंतर असलेला जो काही एज्युकेशन प्रोग्राम आहे तो नॅशनल मेडिकल कमिशन किंवा त्यालाच दुसरं जे नाव आहे ते Director General of Health Services, या डायरेक्टर जनरल किंबहुना डायरेक्टरेटच्या अंतर्गत ही बाब चालत असते. तर या मेडिकल कमिशनच्या माध्यमातून साधारणपणे एम बी बी एस, ज्याचा लॉंग फॉर्म सगळ्यांनाच माहीत असतोय, Bachelor of Medicine and Bachelor of Surgery. लक्षात घ्या, इथं बऱ्याच वेळेला कन्फ्यूज असतोच आपण. Bachelor of Medicine and Bachelor of Surgery हा जो आहे तो लॉंग फॉर्म आहे. आणि इकडे जर तुमच्या लक्षात घेतलं की दुसरा जो प्रोग्राम चालवला जातो तो आहे बी डी एस, म्हणजेच बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी. अशा पद्धतीने हे दोन कोर्सेस जे आहेत ते नॅशनल मेडिकल कमिशनच्या माध्यमातून चालवले जातात. लक्षात घ्या, B A M S, B S M S आणि बी यू एम एस या तीन कोर्सेससाठी देखील नीट परीक्षेच्या माध्यमातून थ्रूआउट the India जे आहे ते ॲडमिशन होतात. परंतु त्याचबरोबर ही ॲडमिशन करणारी जी अथॉरिटी आहे किंबहुना जे एज्युकेशन आपण फर्दर चार वर्ष करणार आहोत, पाच वर्ष, ते आपलं National Commission for Indian System of Medicine. आता इंडियन सिस्टीम ऑफ मेडिसिन म्हटलं की आपण सर्व गावभर गाजाबाजा करत असतो की आयुर्वेदा ही जगाला इंडियानं दिलेली देण आहे, म्हणजे आयुर्वेदा. या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एकूण तीन कोर्सेस चालवले जातात. त्यातला पहिला कोर्स जो आहे तो आहे बी ए एम एस, ज्याला आपण Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery, Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery अशा पद्धतीनं या ठिकाणी त्याचा लॉंग फॉर्म आपल्याला पाहता येईल. पुढला जो आहे B S M S, Bachelor of Siddha Medicine and Surgery. जसं आयुर्वेदा आहे त्याच पद्धतीनं सिद्धा मेडिसिन अँड सर्जरी आहे. आणि तिसरा जो भाग आहे तो आपल्याला लक्षात येईल, तो आहे Bachelor of Unani Medicine and Surgery, ज्याला आपण बी यू एम एस अशा पद्धतीनं ओळखतो. हे दोन कोर्स जे आहेत ते आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. बी ए एम एस नंतर B S M S, Bachelor of Siddha Medicine and Surgery, आणि हा जो आहे बी यू एम एस म्हणजे Bachelor of Unani Medicine and Surgery. तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल, नॅशनल कमिशन फॉर होमिओपॅथी या माध्यमातून जो कोर्स चालवला जातो तो कोर्स आहे B H M S, Bachelor of Homeopathy Medicine and Surgery. हा जो कोर्स आहे तो N C H, that is National Commission for Homeopathy या एज्युकेशन डायरेक्टरेटच्या माध्यमातून चालवला जातो आणि बी एच एम एसचं चार वर्षाचं एज्युकेशन जे आहे ते या कमिशनच्या माध्यमातून आपण पूर्ण करत असतो. पुढे जर आपण आलो तर लक्षात येईल की याचबरोबर अजून कोणते कोर्सेस आहेत, तर ते आहेत A F M A M C, that is Armed Force Medical Colleges जे आहेत त्या कॉलेजेसमध्ये जे काही कोर्सेस चालतात त्यासाठी देखील ॲडमिशन नीट परीक्षेच्या माध्यमातूनच होतात. त्याचबरोबर B V S C, Bachelor of Veterinary Sciences जे आहेत त्या कोर्सेसला देखील बहुतांशी वेळा नीट परीक्षेचा स्कोअर जो आहे तो कन्सिडर केला जातो, किंबहुना त्याच कोर्स स्कोअरच्या माध्यमातून, मेरिटच्या माध्यमातून या कोर्सेसचे देखील ॲडमिशन होत असतात. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला अजून एक बाब या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसेस दिलेले जे काही आस्पायरंट्स आहेत त्यांना जर पुढला चार वर्षाचा बी एस सी नर्सिंगचा कोर्स करायचा असेल तर त्यांच्यासाठी देखील नीट परीक्षा क्वालिफाय करणं हे अनिवार्य केलेलं आहे. तर साहजिकच या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की या व्यतिरिक्त वेगवेगळ्या स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत येत असलेले जे काही कोर्सेस आहेत त्या कोर्सेसला देखील नीट परीक्षेचा स्कोअर जो आहे तो कन्सिडर केला जातो. या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल M B B S, B D S, B A M S, B H M S, B U M S, B S M S, त्याचबरोबर आर्म्ड फोर्स मेडिकल कॉलेजेस असतील, त्याचबरोबर मिलिटरी नर्सिंग सर्व्हिसेस असतील किंवा बॅचलर ऑफ व्हेटरनरी सायन्सेस असतील, अशा विविध कोर्सेसला ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला नीट परीक्षा चांगल्या मार्कानं क्वालिफाय होणं गरजेचं आहे. चला तर या माध्यमातून आपण ज्या परीक्षेची तयारी करत आहोत त्या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला मेडिकलशी संबंधित कोणकोणत्या कोर्सेसला ॲडमिशन मिळेल याबाबत आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. अशाच पद्धतीचं ॲडमिशन संदर्भात, रिझर्वेशन पॉलिसी संदर्भामध्ये या परीक्षेचा पेपर जो आहे तो कोणकोणत्या माध्यमातून होतो, अशा बाबींची माहिती जी आहे ती आपण वेगवेगळ्या छोट्या छोट्या लेक्चरच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी E nine education हा जो काही यूट्यूब चॅनल आहे तो आपण शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठलीही अपडेटेड असलेली माहिती आपल्याला वेळेत अवगत होईल किंबहुना आपल्याला माहीत होईल. चला तर थांबूया या ठिकाणी. Thank you, धन्यवाद, बेस्ट लक.